ए
सावकाशी.
पाठचा ब्रेक आहे त्याचा वाटते. गाडीचा मोठा का चालतोय.
अरे
बोल.
फाटी घेऊ घेतली
सो गाईज,
केलीची आणि पाना घ्यायची ती कुठे घेणार?
आमच्या वाडीचा रस्ता बघा जरा कसा झालाय तो. लय बेकार हालत झाली रस्त्याची.
बनवून देणार आहे. त्यांचं पण नाव घे इलेक्शन.
पूर्ण उतारच खाली आहे. यंदा बनवणार आहेत रस्ता.
कोण कोण बनवणार आहे? बनवून कोण देणार आहे?
कोण? हा शिवसेना.
शिवसेना कुठली?
हा
उद्धव बाळासाहेब ठाकरे, भास्कर जाधव.
नाही, भास्कर शेठ जाधवने आपल्याला वरतीचा वरचा रस्ता बनवून दिली,
हा
खालचा रस्ता शिंदे.
खालचा रस्ता दुसरा बनवून देत नाही.
नाही नाही भास्कर. अरे पित पित्रोल पित्रोल घ्या जराला.
पित्रोल म्हणजे
गाडी पेट्रोल राडे. तिथला विचार.
आज आमचा पार्टीचा प्लॅन आहे आणि आम्ही ह्या गाडीतून म्हणजे अमोलदार मी गाडी घेतला नाही,
दिल्या का दिसला का? अरे तो आला तर त्याला सांग निवलावर गेलेत पोरं.
रिक्स मोठी आहे.
बसे अरे
गावाची प्रीमियर लीग झाली होती तेव्हा सगळी पोरं आली होती, तर आज शेवटचा दिवस आहे त्यांचा. पार्टी कर त्यांचा म्हणजे आज ते मुंबईला जाणार आहेत, त्याच्यामध्ये त्यांचा शेवटचा दिवस. आम्ही पुढे मागचा अजून आलेच नाही, तर अमोल येतोय आर एक्स हंड्रेड घेऊन,
साबण पाहिजे गाडी.
आपण पाहिजे गाडी घेऊन. हे बारबेवाडीतले लोक तिकडे वाटतात खाली गेले, आम्ही जरा निवल्यावर तिकडे दुसरीकडे जाणार आहोत. मैदान येते आमचं आता.
शिंपल्या भेटतात ते रे. शिंपल्या भेटतात.
शिंपल्या मग सगळा भेटतंय. काल लय बेकार वाडी वाडीची मॅच झाली तेव्हा आम्ही हरलेला दोन टीम टाकून काय फायदा नाही झाला. बघा मैदान
Loss loss of the match.
इथं झाली काल एस पी एल. गावचं मंदिर आहे तिकडे. तर पाताले जावे
अरे निवलावर
निवलावर कुठे जाता हो तुम्ही?
सांगा.
काय चाललेलं आहे माझ्यासोबत मी तिथं बोलायला गाडी लावला नाही. विरातल्या ऍक्टिव्हिटी ठेवली नाही मेल्याला तिथंच.
राखी असेल.
लागला बघ कोपऱ्या.
अभि कुठे गेला रे? आला तो.
सर्व आता मिक्सिंग करतोय.
असं काय पेटवला आणि ते जाली कशी ठेवणार, पेटवणार कसं?
हे वेगवेगळे काय मसाले?
तंदुरी मसाला असेल ना.
एकच आणला.
इकडे एक आहे, इकडे एक आहे.
एकच आणलाय. अच्छा, हे कमी पडतील चिकन मसाला.
किती आण- तीनच सांगितलं, तीन.
दिनेश भास्करने हे करून दिला ह्याने, दिनेश
तू वाईन शॉप अमोल,
हळद हळद मिक्स करतोय आता.
भास्करांनी हा कोणता
एक दोन खोटे लागतील, एक खोका तरी पाहिजे नक्की.
ह्याच्यात पण टाक.
चोटी गेली. दगडीने घासून आग पेटवले विराज रावणा, नयन रावणा असतील. आणि इकडे आम्ही इकडे हा जो स्पॉट आहे तिकडे शिंपल्या भेटतात, शिंपल्या. तर आम्ही आता जमूच थोड्या टायमात. मस्त नदीकडचं वातावरण.
हे संकेत नाही, लग्न नाही केलं तर नाही.
अनिकेत रावणा
राय वनवायला इजवताना टाकून मिळतील गावात चिंपले.
स्पेशल कलेजी गांजा.
हे साफ करून झालंय आता.
मी चिकन वगैरे खात नसतो, त्याच्यामुळे हे सगळं माझ्यासाठी अलग असतं सगळं.
खास आमच्या दोघांसाठी आहे. आमचा उपवास आहे.
आमचा उपवास आहे, त्याच्यामुळे आम्ही कलेजी गांजा खातो बस, बाकी काय खात नाही. अरे बाबा, त्याच्या मसा नसाच गेला पाहिजे, तुला माहिती आहे की.
आणि असं थांबलं असतात बघ तसं हे करून.
अरे याडा आहे की स्टॉप स्टॉप. अक्क्या नंतर ठेवायच्या असतात त्या, अक्क्या ठेवायच्या नंतर.
अख्ख्या टाकायच्या नंतर टाकतात त्या.
कुठले अख्खे?
हा, अक्क्याच्या अक्के ठेव, अक्क्या अक्के ठेवायचे रे.
अरे हे टाकतोय टाकले.
पाकली पाकली टाकतात मेला.
हो नाही, सोलायचं नाही.
भारतात चिकन मध्ये आतमध्ये एक नंबर.
मला काय हाटलाय रे.
चवली काय काय बोलू नाना सॉंगट टाकायला सर्व.
तू उलटा बसतो मी.
आईज आम्ही चाललोय शिंपल्या पकडायला. आता हे सर्व बघा चाललंय.
शिंपले आणि काय बोलतो
शिंपल्या दाखव ना, भेटल्या ते दाखव अशी शिंपल्या. हा बघा, याच्यामध्ये शिंपल्या भेटल्या आहेत.
अजून वरती तिकडे बाकी,
मस्त साईज आहे, एक नंबर पाहू शकता.
अजून वरती बाकी.
आणि वर आता वर जातो शोधायला. पाणी पाहू शकता, पाणी खोल आहे इथे. इथे नाही खोल आहे, तिकडे थोडं थोडं त्या झाडाच्या साईडला खोल आहे पाणी, इकडे त्या साईडला. आणि अमोलला भेटलेली आहे शिंपली. बघूया किती भेटतात शिंपल्या. मंडळी पाहू शकता इथे एक शिंपली भेटलेली आहे आपल्याला. यातमध्ये खोलून दाखव ना कसं आहे फिराज.
हा हा पाणी जाम गार आहे बघा.
<laughs> गार आहे पाणी, गार आहे पाणी, गार आहे पाणी. फिराज खोलून दाखवतोय.
शिंपल्या अशा प्रकारचे असतात आतमध्ये. ते जाम कडक आहे रे.
भासतात रे पाय. पूर्ण खोल चालेल.
या
हे बघा शिंपल्यातलं हे आतमधलं याचं कालवण बनवतात त्याचं मस्त लागतं ह्याचं काल.
मोठी ह्याच्याच मोठं म्हणतो.
हा ह्याच्यातच म्हणतो, ह्याचं कालवण बनवतात, मस्त लागतं एकदम टेस्टी, चविष्ट.
चविष्ट एकदम. अरे आशिष
ते बघ, ते बघ एक, ते बघ एक दिसले काय?
एवढा
हे बघ, हे बघ, इथं, हे बघ, हे बघ. हात वर कर.
हा बघ.
इथं दिसतच नाही मला तर दोनच चुकलेले.
कुठं?
एवढ्या पाण्यात जायचं.
मेला मानेला बनव तुला.
राड्यात चाटून खातोस आणि म- मेला बनवलेला म्हणतो.
टाकली दुसऱ्याने.
एक नंबर आहे अनिकेत, तू बनवलास ना?
हे पहिले ह्या गोष्टी घे सांगा ती इथं इथं सगळा धुवून घ्यायला लागेल.
त्याचा टोप पाण्यात फुकट ठेवा.
सगळ्यांचे पोट फुगलीत आता.
पिंटूचा ना आमचा म- हाच प्लॅनिंग होता है ना पिंटू? कोण बोलला?
अंडरवेल नका घेऊ यार, माझे अंडरवेल तरी लांब ठेव. पाय जवळ टाकून देशील.
सगळ्यात मोठा पीस खाल्ला म्हणून घासतोय.
चार आणि परत कले कलेजी कलेजी तर तीन तुकडं मोठली.
आणखी दत्ताच साथीदार आहे ना.
घासण्यापेक्षा टोप नवीन घेऊन
नाही जातय जातय.
जातोय की कशात घासतोय?
फायनली सर्वजण आता घरी चालले. आता संध्याकाळी सात साडेसातची गाडी आहे ट्रॅव्हल्स, त्याच्यातून सर्वजण मुंबईला.
सो काय पार्टी बिटी झाली तर कंप्लीट झाली, सगळेजण आता निघालेत खेळायला. बाबा आले. ओके ठीक आहे. हा? हा, चल आता फास्ट चल. घेतले. आता डायरेक्ट आम्ही जाणार मैदानावर. जरा दोन तीन तास लगेच काय ह्यांची सहाची गाडी आहे ना, त्याच्यामुळे आम्हाला लगेच लगेच खेळायला जायचं आहे. इकडे काम सुरू आहे.
मंडळी, अशा प्रकारे आम्ही आता घरी जातोय आणि हा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आता सर्वजण आज मुंबईला जाणार आहे. प्रत्येक फक्त गावी राहणार आहे आणि दोघे तिघे जण आहेत, बाकी सर्व मुंबईला जाणार आहेत. हा ब्लॉग इथंच संपवतोय. तुला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.